गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. संपूर्ण भारतभर लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा संपन्न झाला. आमचे नेते कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसनसो मुश्रीफ यांच्या आदेशानुसार अबकी बार 400 पारचा नारा पूर्ण करण्यासाठी संजय मंडलिकांना प्रचंड मताधिक्याने निवडून देण्याचा संकल्प सर्वच वक्त्यांनी बोलून दाखविला. नामदार हसनसो मुश्रीफ यांच्या एंट्रीलाच कार्यकर्त्यांनी केलेली फटाक्यांची आतिषबाजी आणि हलगीच्या कडकडाटाने संपूर्ण परिसर दणाणून निघाला. पण आजच्या प्रचारसभेत नेत्यांच्या वक्तव्याचा मीडियाद्वारे लावला जाणारा वेगळा अर्थ आणि स्टेटसवरून कार्यकर्त्यांमध्ये होणारे वादविवाद याबाबत विविध मान्यवरांनी आपली मते मांडली.
राजकीय उलाढालीमध्ये अनेक वेळा मी गडहिंग्लजला आलो, परंतु इतका प्रचंड मेळावा गडहिंग्लजकर असा भरवलेला आहे की मला वाटते मी आयुष्यामध्ये माझ्या या 15 वर्षाच्या इतका भव्य आणि दिव्य मेळावा मी पहिला पाहिलेला आहे. मेळावा जाहीर सभेच्या निमित्ताने इतका मोठा भरवलेला आहे पण आणि भाषणही मांसाहारी झाली, ठेचा असल्यासारखी. कारण हे गडहिंग्लजमध्ये मला अनुभव नवीन आहे, कारण गडहिंग्लज हे एक व्यापारी गाव आहे, सरळमार्गी गाव आहे. परंतु आज माझ्या लक्षात आलं की एखाद्याचा स्वाभिमान दुखावला की गडहिंग्लजकर सुद्धा किती रागानं उठून पडतात. ज्या गावच्या बोली त्याच गावच्या बाबळी या पद्धतीने उत्तर देतात. याबद्दल ज्या ज्या कार्यकर्त्यांनी परवा काही घटना घडल्याबद्दल जे सांगितलं आणि ज्या पद्धतीने त्यांनी समाचार घेतला त्या सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक मी आभार मानतो. कारण सामान्य कार्यकर्त्याच्या मागे उभं राहणं, त्याला ताकद देण्याचं काम या भविष्यामध्ये आपण करावं आणि यासाठी मी स्वतः असेल, संजय मंडलिक असतील, तुमच्या मागे हिमालयाचं उभं राहीन एवढा विश्वास मी या कार्यक्रमाच्या प्रसंगी मी देतो. 2 जुलै 2023 ला आम्ही नरेंद्र मोदींच्या विकास कामावर, या राज्याच्या विकासासाठी, देशाच्या विकासासाठी आणि देशाला महासत्ता बनवण्यासाठी अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही भूमिका बदलली. आज आम्ही संजय मंडलिकांच्या या महायुतीच्या उमेदवार म्हणून त्यांना विजयी करावं हे सांगण्यासाठी आम्ही आलेलो आहे. संजय मंडलिकांना मिळालेला अल्पकाळ करोनासारखं महापुरामुळं ज्या नैसर्गिक संकट आली त्यामुळे त्यांना 2 वर्ष तरी खासदार फंड बंद झाला आणि त्यानंतर मिळालेल्या संधीचं त्यांनी सोनं करण्याचा प्रयत्न केला आणि फार मोठा निधी आपल्या मतदारसंघामध्ये आपल्याला आणण्याला त्यांना यश आलं. अनेक वेळा तुमच्या या नगरपालिकेनं संजय मंडलिकांचे अभिनंदन करणारे बोर्ड मी लावलेले बघितले, त्यांना जाऊन हार घातल्यावर मी अनेक उदाहरणं बघितली. आणि आज त्यांच्याबद्दल आपण काय वक्तव्य करणार असो तर लोकच खुळ्यात त्यांना काढतील, याबद्दल आपण सगळ्यांनी विश्वास ठेवायला काय हरकत नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 71,000 मताधिक्य संजय मंडलिकांना मिळालं होतं. विधानसभेला मला 1,24,000 मतं मिळाली होती. समरजित घाटगेंना 88,000 मतं मिळाली होती आणि आज विरोधी असलेल्या संजय घाटगे यांना 55,000 मतं मिळाली होती. 1,24,000 आणि 88,000 याची जर बेरीज केली तर वाटते 2,15,000ची काहीतरी बेरीज भरते. विधानसभेला जशी ईर्ष्या असते तशी ईर्ष्या लोकसभेला असत नाही. जेवढी टक्केवारी विधानसभेला होती तेवढी लोकसभेला होत नाही. आपण जर यावेळेला कागल तालुक्याच्या सगळ्या लोकांनी, सगळ्या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणाने आपण जर प्रयत्न केले आणि आपण जर इतकं मताधिक्य मिळवू शकलो, आम्ही एक ना एक मुंबई पुण्याचं मत आणू, लागलं तर आम्ही अमेरिकेचं हेलिकॉप्टर सुद्धा आणू. आता ही बोलण्याची कार्यकर्त्यामध्ये उत्साह येण्यासाठी भाषा आहे. व तोपर्यंत ही लाईव्ह असते तुमचं काय भानगडी लता ही घोटाळा करते. ते हेलिकॉप्टर एवढंच वाक्य उचललं आणि आमचे जयंत पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष आले टीव्हीवर. हेलिकॉप्टर माणसाने किती माया लोकांनी जमवलेली आहे, किती घबाड यांच्याकडे आहे. ठीक आहे ते बोलले, पण त्याचं उत्तर द्यायला ते कानडीवाडीला आले फणसाच्या झाडाखाली आणि ते येताना हेलिकॉप्टर झाले, निराळ गाडीत येतील गेले.
मी काय म्हणलं की कागल तालुक्यामध्ये तो 1 लाख मतापेक्षा जास्त, म्हणजे 2 लाख मतं, तर आकाशातून प्रत्यक्षात टिंबा टिंबा जरी आला तरी संजय मंडलिकांना कोण हरवू शकत नाही. म्हणजे टिंबा टिंबा म्हण आहे ना, हसन मुश्रीफांनी देवदेवतेंचा अपमान करायला सुरुवात केलेला आहे वगैरे वगैरे. मी म्हटलं तुमचा अपमान झाला तर मी दिलगिरी व्यक्त करतो. मी मग असं म्हणतो की कुठलीही शक्ती आली तर संजय मंडलिकांना ताकद हरवण्याची कुणाच्या अंगामध्ये नाही. कधी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम चांगलं केलं तर. राजेश पाटील आमदार झाले, 2 नंबरला शिवाजीराव पाटील होते, त्यानंतर तिथं अशोक चराटी उमेदवार होते, संग्राम कुपेकर उमेदवार होते, रमेश रेडेकर उमेदवार होते. हे सगळे आज एकत्र आहे. तिकडं दोनदा प्रकाश आंबेडकर राधानगरी निवडून आलेले होते, दोनदा केपी पाटील आले होते, ते दोन्ही आता एकत्र आहेत. आणि म्हणून मी म्हणालो होतो की ही निवडणूक ही लोकसभेची निवडणूक आहे. विधानसभेत काय निवडणूक व्हायचं होईल, आपल्या नशिबानं होईल. मी अनेक वेळा म्हणालो त्याला परमेश्वर आहे, सटवाई 5व्या दिवशी येऊन ती कपाळावर काय व्हायचं ते ते होईल आपलं. आणि मी म्हणालो की मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है, मंजुरे खुदा होता है. आणि म्हणून आपण या दोन गोष्टी पथ्य पाळलं पाहिजे की आपल्या बोलण्यातून कसलाही निगेटिव्हपणा असता कामा नये, उमेदवाराबद्दल होकारार्थीच बोलायचं, कारण सगळे समजदार आहोत. आपल्या बोलण्यातून, आपल्या वागण्यातून, आपल्या कृतीतून तिन्ही या गटातील कुठलाही कार्यकर्ता किंवा नेता दुखावणार नाही याची काळजी आपल्याला फार प्रामाणिकपणे घेतली पाहिजे की त्याचा परिणाम थेट उमेदवार होणार नाही. प्रत्येक आमच्या कार्यकर्त्यांनी मी संजय मंडलिक आहे, मी याचा उमेदवार आहे म्हणून आता काम करण्याची आवश्यकता आहे. चले हम फिदा जान हो तन साथी हो, अब तुम्हारे हवाले वतन साथी हो. हा सगळा भाग तुमच्या हातात सोपवून आता आम्हाला कोल्हापूरला जाऊन प्रयत्न करावे लागतील एवढी विनंती मी या निमित्ताने करणार आहे. 7 तारखेला आपण धनुष्यबाण ह्या चिन्हावर संजय मंडलिकांना प्रचंड मतं देऊन त्यांचं बटन दाबून त्यांना निवडून द्यावं. नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपण प्रयत्न करूया एवढी विनंती मी या निमित्ताने करतो. 17 तारखेला रविवारी माझा वाढदिवस आहे, रामनवमी आहे. रामनवमीला माझा वाढदिवस याचं संशोधन पूर्ण झालेलं आहे. आता मी जन्मलोय रामनवमीला, आता फायनल झालेला आहे. सर्वांनी आपल्या मतदार याद्या घ्याव्यात. 85 वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकाला आणि 40% अपंग असलेल्या माणसाला घरातून मतदान करण्याचा अधिकार निवडणूक आयोगाने दिलेला आहे. त्या नागरिकांना भेटीगेटी घ्यावं आणि आपण प्रचाराला घरोघरी गावोगावी आता सुरुवात करावी. हीच माझ्या वाढदिवसाची भेट संजय मंडलिकांना द्यावी एवढी विनंती मी या निमित्ताने करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, भारत माता की.